युरोपमधील इटली इमिलिया रोमॅंगना येथे अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या जागतिक आयर्नमॅन स्पर्धेत उद्योजक मंगेश चंद्रचूड कोल्हे यांनी उत्तुंग यश संपादन करून आयर्नमॅन किताब पटकवलाय. भारतीय तिरंगा ध्वज अभिमानाने हातात घेऊन फडकावत त्यांनी आनंद व्यक्त केलाय. जागतिक पातळीवर ही स्पर्धा खडतर मानली जाते. या स्पर्धेत पोहणे, सायकलिंग आणि धावणे अशा तीन प्रकारांचा समावेश होता. तीन पॉईंट आठ किलोमीटर पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटर सायकल चालवणे आणि बेचाळीस पॉईंट दोन किलोमीटर धावणे असे एकामागोमाग सलग सोळा तासांमध्ये ही स्पर्धा पूर्ण करणे बंधनकारक असते. मात्र मंगेश कोल्हे यांनी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी ही स्पर्धा अवघ्या चौदा तास अठरा मिनिटांमध्ये पूर्ण करत ग्रामीण भागातील खेळाडूंपुढे एक आदर्श ठेवलाय. नारायणगावचे भूमिपुत्र असलेले मंगेश हे पिंपरी चिंचवड पुणे येथील मंगेश इंजिनिअरिंग एम्पायर कन्स्ट्रक्शनचे संस्थापक असून या ग्रुपच्या माध्यमातून फॅक्टरी कन्स्ट्रक्शनची कामे करतात. आपल्या दैनंदिन व्यस्ततेतून वेळ काढत ते दररोज पहाटे पाच ते सात दोन तास वेळ काढून पोहणे, धावणे, सायकल चालवणे असा सराव करतात. संतुलित आहार व नियमित व्यायाम हेच त्यांच्या यशाचे गमक आहे. त्यांच्या पत्नी कविता या आर्किटेक्ट आहेत. त्यांची देखील मोलाची साथ मंगेश यांना मिळत असते. तरुणांनी नियमित व्यायाम करावा, योग्य आहार घ्यावा असंही मंगेश कोल्हे मार्गदर्शन करताना नेहमी सांगत असतात. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर तसेच कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.